भंडारा शहरातील महिला समाज शाळेच्या मागे एका महिलेला दोन आरोपींनी दगडाने मारून डोके फोडल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी दोन्ही आरोपींवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील महिला समाज शाळेच्या मागे दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोज गुरुवारला सायंकाळी सहा वाजता दरम्यान रिहाना जमीर शेख वय चौतीस वर्षे यांच्या मुलाला आणि पतीला आरोपी विवाहित महिला वय पन्नास वर्षे आणि जगत अंबुले वय साठ वर्षे यांनी थापडबुक्क्यांनी मारहाण केली. मुलगा रजेफ वय आठ वर्षे याने घडलेला प्रकार त्याची आई रिहाना जमीर शेख यांच्याकडे सांगितला. त्यावरून रिहाना शेख यांनी आरोपींना कशाला मारपीट केली असे हटकले असता आरोपींनी रिहाना हिच्यासोबत भांडण करून शिवीगाळ केली आणि रोडवरील दगड उचलून तिच्या डोक्यावर मारून दुखापत केली. या प्रकरणी फिर्यादी रिहाना शेख यांच्या तक्रारीवरून आणि वैद्यकीय रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे दोन्ही आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गारमोडे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.